मी श्वेता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. यंदा लांबलेल्या मान्सूननं राज्यात काही ठिकाणी चांगली हजेरी लावायला सुरुवात केली आहे. त्यामुळे पेरणीच्या कामाला शेवटच्या टप्प्यात का होईना पण गती येण्यास आता मदत होणार आहे. आज आपण मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी या आठवड्यामध्ये पाऊस आल्यानंतर कोणत्या पिकांची कशी पेरणी करायची याबाबत नांदेड जिल्ह्यातल्या सगरोळीच्या कृषी विज्ञान केंद्राचे प्राध्यापक कपिल इंगळे यांच्याकडनं मार्गदर्शन जाणून घेऊया.
येत्या खरीप हंगामामध्ये पावसाने सुरुवातीला दडी मारल्यामुळे पेरणी फार उशिरा होत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये, अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये पिकाचं असेल, फळबागेंचं असेल, जनावरांचं असेल, नियोजन करणं हे शेतकऱ्यांसमोर मोठं संकट उभं राहिलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये पिकाच्या नियोजनामध्ये शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये इतर जी काही पर्यायी पिकं आहेत, म्हणजे जवळपास सात जुलै नंतर ज्या पिकांची आपण पेरणी करणं शक्य आहे, त्यामध्ये विशेषतः करून सूर्यफूल असेल, मका असेल, तीळ असेल, एरंडी असेल, ह्यासारख्या पिकांवर जास्तीत जास्त भर दिला पाहिजे. विशेष करून शेतकऱ्यांनी उडीद, मूग ह्यासारखी पिकाची लागवड केली नाही पाहिजे. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी आंतरपीक पद्धतीवर अशा परिस्थितीमध्ये भर दिला पाहिजे, ज्यामध्ये कपाशीमध्ये सोयाबीन असेल, कपाशीमध्ये तूर असेल किंवा सोयाबीन तूर असेल किंवा मका तूर असेल, मका सोयाबीन असेल, ह्यासारख्या आंतरपीक पद्धतीवर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये भर दिला पाहिजे. अशा परिस्थितीमध्ये पीक रोगांना आणि किडींना कमी बळी पडेल अशा याच्यासाठी पर्यायी म्हणून बीज प्रक्रिया करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये ह्या हंगामामध्ये जे महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक आहे, कडधान्य पीक असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, ह्यासारख्या पिकाला ट्रायकोडर्मा ह्या जैविक बुरशीनाशकाची पाच ग्रॅम प्रति किलो बियाण्याला बीज प्रक्रिया करणं अत्यंत गरजेचं आहे. इतर ज्या काही मृदा आणि जलसंधारणाच्या उपाययोजना आहे, ज्याच्या माध्यमातून जे काही पावसाचं पाणी आहे, अत्यल्प पाणी जे काही पडणार आहे ते जमिनीमध्ये जास्तीत जास्त मुरेल, पिकांना जास्त काळ ओलावा टिकून राहील अशा पद्धतीच्या ज्या काही मृदा आणि जलसंधारणाच्या उपाययोजना असतील त्यामध्ये मुख्यत्वे करून समतल मशागत असेल किंवा उताराला आडवी पेरणी करणे असेल, ह्या अत्यंत महत्त्वाच्या उपाययोजना आहेत. ह्याचबरोबर इतर ज्या काही उपाययोजना आहेत ज्याच्यामध्ये पेरणीमध्ये मुख्यत्वे करून रुंद वरंबा सरी पद्धतीने, म्हणजे ज्याला आपण पट्टा पद्धत म्हणतो किंवा सरी वरंबा पद्धत असेल, ह्या पद्धतीचा पेरणीमध्ये शेतकरी बांधवांनी अवलंब केला पाहिजे. तसेच उभ्या पिकामध्ये विशिष्ट ओळी अंतरानंतर ओळी काढणे, जसे की कापूस आणि तूर असेल, ह्यामध्ये सर्वसाधारणतः दोन ओळीनंतर आपण एक तास काढू शकता किंवा इतर जी काही कडधान्य पिकं आहेत त्यामध्ये साधारणतः पाच ते सहा ओळीनंतर आपण उताराला आडवं जर एक तास काढलं तर मृदा आणि जलसंधारण व्यवस्थित पद्धतीने आपल्या शेतामध्ये होईल. त्यानंतर ज्या काही इतर उपाययोजना आहेत त्यामध्ये सध्या जे भाजीपाला उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी कमी पाण्यावर येणारे जे काही भाजीपाला पिकं आहेत त्याच्यामध्ये पालक असेल, मेथी असेल, इतर जी काही भाजी भाजीपाला पिकं आहेत त्या पिकांवर जास्तीत जास्त भर दिला पाहिजे. त्यानंतर सध्या बाष्पोत्सर्जन कमी होण्यासाठी जे की पोटॅशियम नायट्रेट आहे, ज्याला आपण तेरा झिरो पंचेचाळीस म्हणतो, ह्या खताची साधारणतः दीड मिली प्रति लिटर पाण्यामध्ये आपण फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. किंवा इतर ज्या काही फळबागा आहेत त्या फळबागांमध्ये आपण आधुनिक ज्या सिंचन पद्धती आहेत ज्याच्यामध्ये ठिबक असेल किंवा स्प्रिंकलर असेल किंवा मटका सिंचन पद्धती असेल, या पद्धतीचा आपण अवलंब करणं सुद्धा ह्या परिस्थितीमध्ये अति योग्य असं वाटते.
पूर्वोत्तर राज्यामध्ये अजूनही जोरदार पाऊस पडलेला नाहीये. ओडिशा राज्यातील रायगडा जिल्ह्यामध्ये अद्याप पावसानं हजेरी न लावल्यामुळे शेतकरी आता चिंताग्रस्त झालाय.
दोन मिनिटं राहिले बारा लागतील दोन मिनिटं राहिले. लावा.